बा भाऊ, बालगे बालगे.
आणि इथं बघा. हा, द्या दादा, मोठ्या. हा, नाचा. हा, घे लवकर. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि लवकर यासाठी उठले मी. मगाशी उठली, दोघं जण अजून झोपून नाही. मी सकाळी उठलो लवकर, झाडू वगैरे मारलं, लाद्या वगैरे पुसून कपडे धुवलं, दुसरी मशीन पण लावली आणि पप्पांना आता जेवण बनवते, कारण की आम्हाला जावायचं आहे फार्म हाऊसला, कारण की मम्मी आज हॉस्पिटलला बोलल्यावर जेवण कोण बनवेल? आणि पप्पांना जेवण वगैरे बनवून चाललं. चला. आणि पाण्याची वाट येतात बाकी यांचे. आता आहे ना माझी पण तयारी झाली, यांची पण झाली आणि माझी बेबीची तर मगाशीच झाली. जादू बनवून तिला चालवलाय आणि मी सगळ्या बॅगी ठेवून आलो.
जादूची मावस बहिणीस पादू.
तर चलो पटक्यान.
काय माझा फोन कुठे?
आणि येऊन आहे ना आम्ही गाडीत बसलो आणि माझा चित्तूर अजून झोपलाय आणि मम्मी येताना आम्ही जाऊ, मम्मीला खारघरला नेऊ, तिथून चिरट मम्मीला सोडू आणि मग निघू आमचे रोडला. तर चलो.
आम्ही आहे ना मॅकडॉनल्डमधून burger, Coke, baby.
बेबीला नीट घेते थांबा.
बेबीस मदर. कोण बोलाल बेबीस मदर आता तुला?
बेबीची बहिणी.
बहिणीच के लगे लागली थाबार बघले गे हे.
बेबीची मावची. आणि इकडे आहे ना माझ्या शोंदू पण उठलेला आहे. अय्या. आणि यावी आहेत ना एक एक गोष्ट विसरून गेली नी सगळी.
ना आम्हाला लावलं इथं धंद्याला.
एक एक गोष्ट सांगतात, अंडे आणा, टोमॅटो आणा, कोथिंबीर आणा. काय पिल्लू, कंटाळा दिला यावी सगळ्या नुसता फोन करून करून. लवकर पोचलो असतो ती बरा झाला असता. काय पिल्लू? तर चला, आम्ही आता चाललो. आणि आम्ही आहे ना आता फार्म हाऊसला पोचलो आणि सगळी पाण्या ना तिकडं बघा, भाऊ तिकडं, रुवान बिवान सगळी आणि ही सगळी पाण्या ना तिकडं, आपा इपा सगळी. आणि यांना मी देते आता चेंज करायला, कारण की आम्ही लेट पोचलो. काय तंदुरी पेटवली. आणि इकडं सगळी कामं करताना मस्तपैकी जानूताई आमची स्माइली करतय, स्ट्रेटनिंग वाल्या ताई. आणि मोठी दीदी इथं. बाबा ओ, टॅमॅटो बघा कसला बारीक.
आणि इकडं निकिता वहिनी चिकन धुतान मस्तपैकी. तर
हॉटेल टाकलं दिदीलाच पुरला तर बरं.
इकडं बघा, ही आमची उलवची बाई.
लहान स्विमिंग पूल मध्ये.
अय्या बाबा बाबा, पाणी भरते ना ती बा वहिनीच्या दया आहे. आणि इकडं सगळी खेळतात.
ही बेल आहे ना गॅसवर.
महाबळेश्वरला जाण्यापेक्षा कर्नाटका भारी आहे.
मग काय?
कर्नाटका, बंगाल.
ओय, ओ, गॅसवर ठेवा लागली.
तुम्ही शिर्डीला यायला कंटाळलं गाडी चालवायला, तुम्ही तर लांब चालवाल आणि महाबळेश्वर जायचं आहे ना. तुम्ही शिर्डीला काय जा, तुम्ही शिर्डीला नाही बोलल्या.
हा दीदी, दीदी बोलली, दीदी दीदी बोलली.
कोण बोलला? बोलते त्यांना गाडी नाही जमणार तेवढी लांब बोलतो.
गणपती नंतर
आणि मम्मी तिकडे आहे ना तंदुरी बनवते ना, खाली चिखल बघा. वाव, मी कपडे चेंज केलं ना गाईज. आणि इकडे आहे ना मम्मी आप्पांची ड्रेसिंग बघा गाईज. आणि इकडं मम्मी आहे ना तंदुरी बनवते, व्हाईट तंदुरी माझ्यासाठी. तर बनव मस्तपैकी. आणि इकडे बाहेर सगळी खेळताना जाम पाऊस पडतो. आणि माझं ड्रेसिंग चेंज झाली कारण की आम्हाला सगळ्यांना फोटो काढायचाच म्हणून. आणि इथं बघा, आणि तिकडे आहे ना आता मोठे गेलाय. आणि आमचं आहे ना ड्रेसवर फोटो काढून झालं, तर आम्ही टी शर्ट आणि जीन्स घालतो भिजासाठी. तर चलो, इकडे आहे ना मी इथं घेतलं चीजी नगेट्स आणि चिकन खावायला.
मी बेबीना मी इकडं बसल्या, आम्ही गाणे ऑपरेट करतो. आम्ही दोघा आहे ना गाणे ऑपरेटर बनले बेबीना मी. आणि बेबीची मम्मा बघा काय करता तिकडे बघा. बेबीची मम्मा बघा कुठं, ती बघा बेबीची मम्मा तिकडं मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये अंग धुवते आणि आम्ही दोघं बसलोय इकडं. बघा बेबीची मम्मा स्विमिंग पूलमध्ये फुल एन्जॉय. बा भाऊ बालगे बालगे तिकडे आहे ते.
दीदी आली ना खेळवाला, परी दीदी व टेंगे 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 टेंगे. आहे ना सगळी पाण्यानं. ए, मारू नको, माई वावताय नको. आणि इकडं बघ सगळी पाण्यानं. ओय, दीदी नाच नाच नाच.
हा, द्या दादा, मोठ्या. हा, नाचा. हा, घे लवकर. दादाला देवाची होती श्री हो. आणि आमचा आहे ना स्विमिंग बिमिंग पूल मधला होऊन आम्ही आता सगळी फ्रेश वगैरे होऊन निघलो घरा जावाला. तर चलो. तिने लोकेशन बघलेला दत्ते वडेवाले, तिथं आम्ही आता थांबलो न वडापाव सगळी खाती मिटली काही. तर चलो. ते रोडला पटापट पटापट गाड्या येतात आणि ते पोरीची नाटकं बघा. Daddy daddy.
हा, आता लढली बघ आगाव साली. आता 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 तुला चिंगरल्यावर बरोबर आलीस ना? हा.
हे बघा हिला.
पक्की शहाणी आहे ना.
आता हिला असाच पाहिजे हो. आता घर जवळ
गाडी नको चालू, रात्र झाली बाबू.
नाही, माझ जवळ ती नीट बस ना, पप्पाच्या जवळ तिची.
ना ना ना, तुला गाडी चालवायची इजी चालव जे, चालव जे जे ना, तू चालव आता. बबडी साली.
झोपली डायरेक्ट. मला तिला पाहून.
हा, वातावरण थंड आहे ना.
आणि इकडे आहे ना आमची पिंछाली बाई पण आलेली आहे. इकडं बघा, तिला तसा चेहरा ठेवा हो.
टेंगे टेंगे टेंगे.
चला. मम्मी बी लावले ताईंच्या टिकल्याची वाट.
अरुणा घ्यायचे होतंस ना आरती करायला.
ती बघ, ती बघ, प्रिन्सी विचार करतोय.
किती
जातो जातो. शांत दिसते कसली पण नाही आहे.
तू व्हिडिओ काढायला लागलीस ना? हा?
समोर राहू
बघायला नाही आली म्हणून ना बोलतो ती. मागे नाही फिरेल ती. टिकली लावत ती ना बोलते पोर. मग आम्ही मावशीच बघायलाच नाही दिली का?
बघायला नाही आली मावशी.
कवा? आता इशा अशी जावं त्या पहिला मग सजली तो बघ. आणि फुलांना जावं, भावऱ्याचं सारखी करशी नका जाव. भावऱ्या करशी जाल तावरा याकून.
तो आता मोठी मोठी अंडी घातलेली.
ये ही व्हिडिओ झाली.
आपण तिला खूप किती दररोज लागतं, दिवसाची 7 फेऱ्या लागतात तिला.